नमस्कार नमस्कार सगळ्या मित्रांना. आपल्या या Dr sachchidanand pardeshi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ पोस्ट करायचं म्हणतोय, खरं वेळ मिळत नाही. म्हणलं चला बघूया लाईव्ह आपण चर्चा करूया, काय करता येतंय, कोण कोण आहे बघूया. तर आज व्हिडिओ बघता बघताच आपण किंवा या लाईव्ह सेशनमध्ये थोडंसं इनफर्टिलिटीवर चर्चा करूया. आजकाल आपण बघतोय की कन्सीव्ह करण्यामध्ये बऱ्याच जोडप्यांना अडचण होत आहेत. लग्न होऊन पण बरीच जोडपी अशी आहेत की त्यांना लवकर मूलबाळ होत नाही आहे. आता तरुणांमध्ये जेवढा प्रॉब्लेम आहे तेवढेच जे जास्त वय आहे त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. हे सगळं सेम वाटू लागलं. पहिला जास्त वय असलं की साधारणतः 35 वर्षानंतर की ह्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम व्हायचा. आता तरुण तरुण जोडपे आहेत, नवीन नवीन लग्न झालेलं आहे आणि वयही कमी आहे, तरीही प्रेग्नेन्सीला प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. मुलं बाळं लोकांना 8-8 10-10 वर्ष नाही, लग्न झालं तर 5-5 वर्ष झालं मुलं बाळं नाही, अशा समस्या येत आहेत. मग ह्यामध्ये असं वाटू लागलेलं आहे की हे सगळं का उद्भवतंय किंवा का घडतंय, काय चूक आहे? आणि ह्या लोकांची फॅमिली हिस्ट्री जर बघितली तर त्यामध्ये काही दोष जाणवत नाही. तर ह्यामध्ये दोष वाटतोय तो सध्या आजकालच्या आपल्या लाईफस्टाईलचा. लाईफस्टाईलमध्ये बदल घडतोय. जे बाजारामध्ये पॅकेज्ड फूड येतात, प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, कीटकनाशकं जी वापरली जातात, ज्या बॅड हॅबिट्स आहेत, वातावरण दूषित आहेत आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्यामुळे इंटरनल पॉवर कमी होत आहे आणि त्यामुळं जे स्पर्म क्वालिटी आहे पुरुषांची आणि स्त्रियांची जी ओव्हा म्हणजे अंडी तयार होण्याची जी टेंडन्सी आहे त्यामध्ये बाधा निर्माण होत आहेत. आता जनरली पुरुषांमध्ये स्पर्म असतात, शुक्रजंतू जे म्हणतात, आणि स्त्रियांमध्ये ओव्हा म्हणजे अंडे असतात. हे हजारो लाखो स्पर्मपैकी एक शक्तिमान जो स्पर्म असतोय तो ह्या अंड्याला जाऊन असा छेदतो आणि मग हा एम्ब्रिओ तयार होतो पूर्णपणे. आणि मग एकाचे दोन, दोनाच्या चार, चाराचे आठ, आठाचे 16, मिओसिस मायटोसिस प्रोसेस म्हणतात याला. हे घडून मग एम्ब्रिओ तयार होते, मग कन्सिव्ह होतं, मग एक जीव त्या गर्भाशयामध्ये वाढू लागतो. एवढी सगळी प्रोसेस आहे, पण हे सगळं व्यवस्थित वेळच्या वेळी व्हायला लागतं. की उदाहरणार्थ की साधारणतः पाळी झाल्यानंतर किंवा MC झाल्यानंतर 10 ते 14 दिवसापर्यंत मध्ये हे स्त्रियांच्यातून अंडी किंवा ओव्हा ते सोडले जातात आणि त्या काळामध्ये स्पर्म आणि ओव्हाचं मिलन झाल्यानंतर कन्सिव्ह होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. आणि मग कोणत्या वेळी संबंध ठेवायचे, कोणत्या वेळी नाही, आणि त्यामध्ये काय का आपल्याला क्वालिटी पाहिजेल आहे, ह्या सगळ्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल यामध्ये खूप महत्त्वाचं काम करते. त्या काळामध्ये मानसिकता कशी हवी पाहिजे किंवा ती स्पर्मची क्वालिटी काय पाहिजे किंवा ओवाची क्वालिटी काय पाहिजे आहे. आता यामध्ये दोन्ही गोष्टी जर बघितल्या तर पुरुषांमध्ये आणि स्त्रीमध्ये दोघांच्याही बीजाची क्वालिटी चांगली असेल तेव्हाच प्रेग्नेन्सी होते आणि कन्सिव्ह होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. दोघांमध्ये एकामध्ये जर दोष असेल तर तो आम्ही फाइंड आउट करतो जनरली, दोष पुरुषांच्यात आहे का स्त्रियांच्यात आहे, आणि तो दोष फाइंड आउट केल्यानंतर त्या त्या टिपिकल गोष्टीवर काम केलं जातं. समजा स्पर्म काउंट कमी आहे, ऑलिगोस्पर्मिया, ओझोस्पर्मिया असतो, हे पुरुषांमध्ये. स्त्रियांमध्ये PCODचे प्रॉब्लेम्स असतात भरपूर, वेळेवर पाळी येत नसते, त्याचबरोबर खूप कॉम्प्लिकेशन्स असतात, हार्मोनल चेंजेसवर खाली होतात. थायरॉइडचे कित्येक केसेस आहेत त्यामध्ये कन्सिव्ह होत नाही आहे, प्रेग्नन्सी होत नाही थायरॉइड जर प्रमाण जास्त असेल तर. ह्या सगळ्या गोष्टी व्हास्ट आहेत, त्याच्यावर काम करावं लागतं, औषध घ्यावं लागतं, वेळोवेळी आम्हाला उपचार करायला लागतात. कित्येक पेशंट येतात आणि आम्ही त्या त्या गोष्टीवर फोकस करून योग्य औषधोपचार केले जातात आणि कित्येक गोष्टी यामध्ये आम्हाला सक्सेस आलेला आहे, त्यामध्ये यश आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून योग्य औषध दिलं जातं. आता थायरॉइड एक सांगितलं स्त्रियांमध्ये मोठं कारण आहे, PCOD आहे, तर हे हार्मोनचा सगळा खेळ आहे. कारण जे बीज तयार होतं स्त्रीमध्ये एस्ट्रोजन हे प्रॉमिनंटली असतं, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन प्रॉमिनंटली असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी या विचारात घेतल्या जातात, टेस्टिंग केल्या जातात आणि मग त्या योगे एक उपचाराची दिशा ठरवली जाते. मला वाटतं यावर आता एखादा व्हिडिओ बनवावा, बनवणारच आहे, पण सध्या लाईव्हमध्ये आपण आलेलो आहे म्हणून चर्चा करतो. तर मित्रांनो, प्रेग्नेन्सी होण्यासाठी जे अडथळे येतात ते काय येतात, कसे येतात, लवकर मुलं बाळं का होत नाही, हे जनरली आपण एक स्लाइड चर्चा बघितली आपल्या भाषेत. योग्य सायंटिफिकपणे मी नक्कीच चांगला व्हिडिओ एखादा बनवेन. तोपर्यंत स्टे ट्यून. ज्यांना अडचण काय आहे त्यांच्याशी शेअर करा. नवीन आले असतील काही लोक तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या काही शंका असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. चला भेटूया पुढच्या भागात आपण. Bye bye. Pregnancy संबंधित काही तक्रारी असतील, मुलं बाळं कोणाला होत नसतील, स्पर्म काउंटमध्ये प्रॉब्लेम असतील किंवा PCOD असेल, थायरॉईडमुळं ओवा निर्माण होत नाही, तर त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आपल्याला. आझाद भारतीय सर, युरेटरमधील स्टोन किती mm आहे ते महत्त्वाचं आपल्याला बघावं लागेल. सोनोग्राफी जर स्टोन हा 5 mm पेक्षा लहान असेल तर नक्कीच तो वाहून खाली येऊन जाईल. 7 mm आहे, म्हणजे 7 mmचा स्टोन हा साईज जास्त आहे तो, त्यामुळे तो अडकला असेल, दुखत असेल. तर तुम्ही कुठे राहता हे महत्त्वाचं आहे, कारण जवळ असाल तर मी तुम्हाला औषध देऊ शकतो, नसेल तर तुम्ही काय करा, तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरकडे जावा आणि योग्य ट्रीटमेंट घ्या. तरी मी तुम्हाला औषधं सांगतो, ती तुम्ही लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. Berberis vulgaris mother tincture, Berberis vulgaris mother tincture हे 20-20 थेंब 3 वेळा घ्या. त्याचबरोबर सरसापॅरेला मदर टिंक्चर 20-20 थेंब 3 वेळा घ्या. आणि लायकोपोडियम 1 M 2 थेंब सकाळी, 2 थेंब संध्याकाळी. हे सगळं औषध उपाशी पोटी घ्यायचं आहे. अर्धा कप पाण्यातून घ्या. तुमचा त्रास दुखणं बरंचसं कमी होईल. कुठल्या साईडला तुम्हाला खडा आहे? राईट साईडचा आहे का लेफ्ट साईडला आहे? तोंडापाशी ब्लॅडरला आहे, ठीक आहे. राईट साईडला आहे का लेफ्ट साईडला आहे? लेफ्ट साईडला आहे, चालेल. तुम्ही बर्बेरिस वल्गॅरिस मदर टिंक्चर, त्याचबरोबर सरसापॅरेला मदर टिंक्चर हे 20-20 थेंब 3 वेळा अर्धा कप पाण्यातून घ्या. त्याचबरोबर लायकोपोडियम 1 M ह्या पोटेन्सीमधलं औषध सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब, 2 चमचे पाण्यातून घ्या. आणि मदर टिंक्चर जे सांगितले आहे ते कडवट असते, कारण अर्क असतो, ते तुम्ही अर्धा कप पाण्यातून घ्या. म्हणजे तुम्हाला त्यातून पहिली गोष्ट दुखणं कमी होईल, खडा खाली यायला चालू होईल, खडा झीज होईल. दुसरी गोष्ट, पाण्याचं प्रमाण एक भरपूर पिलं पाहिजे, कारण हे औषध घेतल्यानंतर तो खडा झिजायला किंवा वाहून आणायला खाली ब्लॅडरमधून, कारण 7 mmचा खडा हा मोठाच आहे, पण तो जर कॅल्शियमवाला असेल तर तो काय असते, ठिसूळ असतं, ते लगेच विरघळून जातं, काही अडचण येणार नाही. तुम्हाला अगदी 3 ते 4 दिवसात रिझल्ट येईल चांगला. हे मी सांगितलेली औषधं चालू केली तर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि जर मिनरल सिस्टीन स्टोन असेल, कडक असतात ते मिनरलचे, त्याला टोके टोके असतात, त्यामुळे ते दमवतात, कधी ब्लडी युरिन येतं किंवा दुखणं जास्त असतं, तेव्हा मग थोडासा वेळ लागू शकतो, पण याने चांगला इफेक्ट येतो. घ्या, नक्कीच आराम पडेल.
कॅल्शियम स्टोन आहे म्हणल्यावर काही अडचण नाही. मी सांगितलेले औषधं घ्या आणि साधारणतः तुम्ही महिनाभर औषधं घ्या, तुमचं कमी होऊन जाईल. आणि वाटलं तर आणि 15 दिवस घ्या, परंतु एवढ्यात तुमचा हा स्टोन सगळा निघून जातो. काही काळजी करायचं काम नाही. त्यातून काही अडचण आली तर माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकताय किंवा फोन करू शकताय. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये माझे नंबर, कॉन्टॅक्ट्स दिलेलेच आहेत. आणि कुणाला काही प्रॉब्लेम आहे तर विचारू शकता. साधारणतः आपण बघू दुपारच्या वेळी वगैरे येत जाऊ ऑनलाईन. तुम्हाला कुठलं टायमिंग सुटेबल आहे सांगा, मी लाईव्ह येऊन तुमच्याशी चर्चा थोडी करत जाईन. धन्यवाद. आपण कुठून बोलता? आपली सिटी कोणती आहे आझाद भारतीय? म्हणजे कळेल लोक कुठून बघतात आपलं हे लाईव्ह. आणि कोण आहे लाईव्ह? कुणाची काही शंका असेल तर विचारू शकतो. नगर, thank you. नगरमधून तुम्ही बघता आहे. नक्की तुम्ही हे घ्या आणि तुम्हाला नक्की आराम पडेल. बाकी काही इतर प्रॉब्लेम असेल तर नंतर मला तुम्ही मेसेज करा किंवा कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करेल. अगदीच औषध ही कुठं नाही मिळाली किंवा काय तर बायपोस्ट कुरिअरनं आपण पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर औषधं पाठवतो, काही अडचण नाही, तसं तुम्ही सांगायचं. सर ऑपरेशन सांगितले, काय करू की नको? 7 mm खड्याला ऑपरेशनची गरजच नाही आहे. पहिली गोष्ट, तुम्ही सर्जनकडे डायरेक्ट गेला असेल तर सर्जनकडे ते कापून आणि बाहेर काढण्याशिवाय काही काही गरज नाही. 7 mmचा फक्त खडा आहे हा. 7 mm म्हणजे एवढासा अगदी असतोय. आणि ते लेझर, आता त्यांचं ते उद्योगच आहे. तुम्ही त्यांच्याकडेच गेलाय म्हणलं ते सांगणारच ऑपरेशन करून काढायचं आहे. मग ते म्हणतात ना की फुकून जर माशी जात असेल तर त्याला मोठा दगड का मारा, ते तसा प्रकार चाललेला आहे. 7 mmच्या खड्याला अजिबात गरज नाही. तुमच्या इकडे औषधं सांगितलेली मिळतात का बघा. आता माझा एक स्पेशलाइज्ड फॉर्म्युला आहे मुतखड्याचा, तो मी तुम्हाला बायपोस्ट कुरिअरने पाठवून देईन.
माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9860362836 आणि मी भरपूर वेळा देतोयच मी, तरी नोंद करून घ्या. जर तुमच्याकडे नाही मिळाले तर मी माझ्या हे दोन, मी आता तुम्हाला 2 ते 3 औषध सांगितली, पण आपण एक 8 औषधांचा मिळून एक स्पेशल फॉर्म्युला बनवलेला आहे, तो मग तुम्हाला बायपोस्ट कुरिअरनं पाठवून देऊ शकतो मी, जर तुमच्याकडे मिळत नसेल तर. काही भिवू नका, अजिबात ऑपरेशन करायची गरज नाही. 7 mmचा फक्त खडा आहे. नगरमधून तुम्ही बोलताय, छान वाटलं एवढ्या लांबून तुम्ही हे करताय. आपलं क्लिनिक सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूरमध्ये आहे. आणि कोणाला काही शंका असेल तर आपण विचारू शकता. साधारणतः 16 मिनिट झालेत. आपण अजून एक 5 मिनिटं बघूया वाट आणि हे जाऊया. एक हॅलो, हो, एक 15 मिनिटं. हायड्रोफोन्सिया स्पेलिंग चुकलेलं आहे काय? हायड्रोफोबिया, हायड्रोफोबिया म्हणायचं आहे का तुम्हाला? FHONSIF. मला वाटतं हायड्रोफोबिया तुम्हाला म्हणायचं आहे. हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती वाटणे. फोबिया म्हणजे भीती आणि हायड्रो म्हणजे, स्पेलिंग चुकलं माझं. किडनीत सूज सांगितलेले आहे. मग हां, किडनीतलं तुम्हाला विचार, मग तिथं हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती वाटणे. तुम्ही हायड्रोफोबिया हे चुकीचं लिहिलेलं आहे. तिथं तुम्हाला लिहिलं असेल एक्सरेमध्ये किंवा तुम्ही जे सोनोग्राफी त्यामध्ये असेल हायड्रोनेफ्रॉसिस. ओके, हायड्रोनेफ्रॉसिस असतं तिकडं. मग तिकडं काय असतं की त्यामध्ये काय होतं की सूज येते न. हां, हो, बरोबर आहे, म्हणजे मी राईट आहे. ठीक आहे. त्यामध्ये काय असतं, जनरली मूतखडा असतो तिथे सूज असते. कशामुळं? कारण तिथं तो हलत असतो. आतील स्ट्रक्चर आहे ना आपल्या वाहिन्या, जे युरेटर, लघवीची पिशवी म्हणा किंवा पाईप आहे, युरेटर म्हणताय, ते आतलं स्ट्रक्चर मऊ असतं सगळं आणि हा खडा तिकडे सारखा धडकत असतो, लघवी पास होत असते, त्यामुळं तिथं घासत असतो आणि त्यामुळं नॉमिनल सूज येते. कोणाचा खडा अडकला तर दुखत असतो. ह्या गोष्टी होत असतात.
परंतु तुम्ही पाण्याचं प्रमाण भरपूर ठेवा. जर तुम्ही बोरचं पाणी पित असाल तर अजिबात पिऊ नका. आपला मूतखड्यावर एक चांगला व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे. मला वाटतं वर्ष दीड वर्षापूर्वी बनवलेला आहे मूतखडा. मी मूतखडे अक्षरशः पेशंटने पडलेले आणून मला दाखवलेले आहेत, ते मीही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. चांगला व्हिडिओ आहे तो, तुम्हाला सगळी माहिती आणि मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये माझ्या मिळून जाईल. इतर काही त्रास असेल तर अजून विचारू शकता. अजून एक 2 मिनटं आपण लाईव्ह सेक्शन चालू ठेवूया. आणि मला वाटतं साधारणतः रोज 1:30च्या दरम्यान आपण लाईव्ह या दुपारी आणि चर्चा करत जाऊ थोडीफार. जर पेशंट असतील कोण तर आपण एक्सटेंड करत जाऊ, नाहीतर एक 15 मिनटं तरी वाट बघू. सर, स्वामी आपल्यावर सदैव कृपा करू, खूप दिलासा मिळाला. नक्कीच, श्री स्वामी समर्थ. स्वामींना मीही मानतो. आणि दुसरी गोष्ट, स्वामी नक्कीच तुम्हाला बरे करतील. सांगितलं त्या पद्धतीने जा, अजिबात भिण्याचं कारण नाही. 7 mm खड्यासाठी अजिबात तुम्हाला कोणतंही ऑपरेशन करायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा खडा हा ब्लॅडरमध्ये म्हणजे खाली पिशवीमध्ये आलेला आहे, म्हणजे वर कुठं अडकलेला नाही, तो आता फिरतोय. आणि औषधं घेतली की हे कालांतराने तुमचं झिजून ते सगळं निघून जाईल. आणि कॅल्शियमचे स्टोन तर हे मऊ असतात, ते पडून जातात, त्यामुळे काही काळजी करू नका. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काही अडचण नाही, स्वामी बरे करतील. चला आपण आता उद्या मला वाटतं 1:30 वाजता भेटूया परत आपण. बघूया आणि कोण आपले मित्र येतात, काय येतात, त्या पद्धतीने आपण चर्चा करूया. Bye bye.